तुला याच गावात बघूया का आपण?
नको.
अरे
याच गावातलं नको.
हे झाडी, वाडी आणि गाडी पण आहे.
हॅलो गाईस, आता आमची झालेली आहे सकाळ. बघू शकता माझ्या डोळ्यावरून तुम्हाला समजत असेल की हा आता उठलाय. बघू शकता निसर्ग कसं आहे ते. नारळाचं झाड बघा. तर आता मी फ्रेश होतो आणि मग नाश्त्याला भेटू आपण. दाखवतो तुम्हाला काय आहे ते नाश्त्यामध्ये. मस्त सुवास येतोय, पण सांगणार नाही तुम्हाला, दाखवेल. चला, नाश्त्यामध्ये आज आहे मिसळ पाव. बघू शकता पप्पांनी चालू केले खायला.
आजचा नाश्ता मिसळ पाव,
हा, मस्त झाले एकदम छान एकदम. तू खाऊन सांग कसं आहे.
एक नंबर. पाव पण मस्त आहेत, गरम गरम बेकरीतले ताजे ताजे.
मस्त.
तर आता आम्ही जात आहे फणस खायला, खायला किंवा काढायला सेमच आहे.
हा बघ, हा इथे एक तयार झालेला आहे
इथे एक तयार झालेला आहे,
आणि तिकडे झाडावर काढायचं आहे.
आणखीन तिकडे झाडावर काढायचं आहे. तर ते बघा तिकडे, तर तिकडे आता फणस शोधतायत.
आजोबा गेलेत ना, झाड दाखवा पूर्ण.
आणखीन हे बघा जिथे फणस दिसतायत ना ते फणसाचं झाड आहे,
आम्ही गरे खाताना पण काय म्हणजे
त्याच्या कधीच काढलंय. आणखीन हे बघा ही हम्मा, या हम्मा ये.
काठी.
आता आम्ही आलेलो आहे. हे बघा इथे गुरं फणस खातायत. आता ही बघा ही असते गडकी.
ए, तिकडनं काठी काठी घेऊन ये. सांग मी तुला सांग.
ए दीदी एक काठी घेऊन ये. आता आम्हाला एक काठी लागणार आहे मोठी, कारण का फणस वर वरती आहे. तर हे बघा हे this is our गाव, टिंगी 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 टिंगी. म्हणजे की हे आमचं घर. हा अभि दादा, आणखीन तिकडे आदिती दीदी. हे बघा आता हे फणस खातायत, पण ते जरा फणसासाठी भांडतील, कारण का त्यांना एकमेकांना खायचं सेम.
दिलदार माणूस आहे.
माझे सगळ्या चप्पल आहे.
आमचे तुझं पण एवढेच आहेत वाटतं.
माझ्या ते भाईने आणलेले ते आधी ते दिदीला आता.
परत आम्ही आंबे खाऊ.
हा खा ना आंबा. पाटा तर खा देते.
गाईज, मग आज कुठे चाललात मॅडम?
आज आपल्या त्या आजीच्या माहेरी चाललोय आपण.
आजीच्या माहेरी.
हम्म. आजीचं माहेर दाखवायला चाललंय.
चला, ओके.
हम्म.
बघा किती छान आहे ते झाड, त्याच्याने आपल्याला सावळी भेटते.
त्या झाडाजवळ काढ आधी त्या झाडाजवळ काढ आधी.
चला, मी भेटते तुम्हाला ह्याचे फोटो काढले.
आंबाच्या ब आज आमचा आडिवरे गावामध्ये तिसरा दिवस.
करेक्ट.
मजा येते. आंबे खाऊन खाऊन ना मन एकदम तृप्त झालंय. ओरिजिनल आंबे.
ते ओफ,
हम्म? ते दाखव ना समोर नारळाचं झाड होतं.
बघा किती छान स्काय आहे, स्काय.
गाईज, आता आम्ही चाललो आहोत आमच्या आजीच्या माहेरी.
माहेरी.
माहेरी तुम्हाला दाखवतो आम्ही, बाकीचं तुम्ही बघू शकता. सगळीकडे झाडच झाडं, झाडं झुडपं. बघा नारळाची झाडं बघा. हं?
खायला घेतो ना मम्मी.
मम्मी आणि आजी इथे खाऊ घेतात, तुम्ही बघू शकता. बाकी सगळं मजेत आहे.
पैसे दे ना.
जाताना खाली पुढे सरळ चाला, रस्ता सरळ तो.
चला, आता इथून आम्ही चाललोय.
आपण मागे एकदा गेलेलो ना.
ते तिकडनं गेलो मंदिराच्या तिकडनं,
आता चाललोय आम्ही आजीच्या गावी,
मंदिराच्या तिकडनं.
म्हणजे त्यांच्या घरी.
होय हो, चढून जायचं.
गल्लीमधून जायचं.
जमत नाही ना. फुलं बघायची.
हे इकडे पण फिरव आमच्याकडे. हे थांब इकडे पळते का तू? ये तू, ये तू ये.
अगं हे बघ किती आहेत ते.
ते थांबा थांबा, तुम्ही थांबा.
आणि वीर अंगणात मस्त मस्त.
आलो आम्ही आता चालत चालत.
माझ्याकडे
इथे ना सगळं चांगलं आहे, फक्त गरम होतं ना म्हणून थोडं
ते घर दाखव तसं समोरून समोरून दाखव.
वैताग तो येतो. चला चला आता आम्ही आलो. आता आम्ही तुम्हाला मा बॅक कॅमेराने दाखवू कस.
आणि झाडावर फणस बघ, फणस आंबे बघ.
ही आमची आई आहे ना,
अरे गावच्या निसर्ग निसर्गाच्या सानिध्यात आलोय आपण.
बोलते तेव्हा नाही बोलत.
इथे आंबे फणस आहे बघ, हे बघ फणस आंबे.
हे बघा, हे आंबे फणसचं झाड आहे.
बाबा, आणि आमच्याकडे आंब्याचं झाडच नाहीये.
चला,
आणि इकडे बघा आंबेच आंबे.
ॲक्च्युली आमच्याकडे काहीच नाही.
आमच्याकडे फक्त माणसं आहेत.
पोचलो आम्ही आजीच्या माहेरी. हे त्यांचं घर. चला जाऊया, गप्पा मारूया. खूप सुंदर बांधलंय घर. फ्रंट मधून मी तुम्हाला नंतर दाखवते. मग कसं आहे घर?
एकदम मस्त. बघितलं का?
एकदम गार गार वाटतंय ना?
हे बघ ना, सौंदर्य बघ, नैसर्गिक.